नमस्कार, मी दीपाली सर्वांचं स्वागत करते आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्यामध्ये आपण पाहणार आहोत pregnancy रिलेटेड सर्व काही व्हिडिओ सविस्तररित्या, ते सुद्धा मराठीमध्ये. आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक आहे मासिक पाळीनंतर कोणत्या दिवशी संबंध ठेवल्यानंतर अगदी त्याच महिन्यामध्ये गर्भधारणा होईल किंवा तुम्ही प्रेग्नंट राहू शकाल. सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी आजचा आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारे जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचा अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या आजच्या टॉपिककडे. लग्नानंतर प्रत्येक कपलला, प्रत्येक जोडप्याला लवकरात लवकर गुड न्यूज हवी असते, लवकरात लवकर आई बाबा होण्याचा आनंद हवा असतो आणि म्हणून ते तसे प्रयत्न सुद्धा करत असतात. परंतु चुकीच्या किंवा अपुऱ्या माहितीमुळे त्यांना त्यामध्ये लवकर यश मिळत नाही. आई बाबा होण्यासाठी योग्य त्या काळामध्ये, योग्य त्या वेळेमध्ये जर तुम्ही प्रयत्न करत असाल, संबंध ठेवत असाल तर अगदी त्याच महिन्यामध्ये तुम्ही प्रेग्नंट राहू शकता, गर्भधारणाही होऊ शकते. प्रेग्नंट राहण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा काळ कोणता असेल तर तो आहे ओव्ह्युलेशन डे किंवा तुम्हाला तुमची फर्टाईल विंडो माहीत असणं. गर्भधारणा होण्यासाठी स्त्रीच्या शरीरामध्ये ओव्ह्युलेशन होणं हे खूप जास्त गरजेचं असतं. ज्या स्त्रियामध्ये ओव्ह्युलेशनच होत नाही तर त्यांना pregnancy राहणं हे शक्य नाही किंवा बाळ हे कन्सीव्ह होत नाही. आता हे ओव्ह्युलेशन म्हणजे नक्की काय आहे किंवा हे कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायचं आहे हे व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणार आहोत. जाणून घेऊया की ही ओव्ह्युलेशन प्रक्रिया नक्की काय असते, ओव्ह्युलेशन होतं म्हणजे नक्की काय होतं. प्रत्येक स्त्रीच्या ओव्हरीमध्ये पिरियडच्या पहिल्या दिवसापासून ते एका ठराविक काळापर्यंत काही फॉलिकल्स हे वाढत असतात, मॅच्युअर होत असतात आणि त्यापैकीच एक फॉलिकल फलित होण्यासाठी, फर्टाईल होण्यासाठी गर्भनलिकेमध्ये येतो. याच फॉलिकलला मेडिकल भाषेमध्ये डॉमिनंट फॉलिकल, स्त्रीबीज, अंड किंवा एग असं म्हटलं जातं. आता हे जे स्त्रीबीज आहे हे स्त्रीबीज पिरियडच्या एका ठराविक कालावधीनंतरच गर्भनलिकेमध्ये येतं आणि गर्भनलिकेमध्ये हे 24 तासापर्यंत उपलब्ध असतं. त्यातल्या त्यात पहिले जे 6 तास आहेत या 6 तासामध्ये या स्त्रीबीजाचं फर्टाईल पोटेन्शियल हे अधिक असतं, म्हणजे फलित होण्याचे जे चान्सेस आहेत हे खूप जास्त असतात आणि त्या दरम्यान जर स्पर्म तिथे उपलब्ध असेल, शुक्राणू उपलब्ध असेल तर नक्कीच तुम्ही प्रेग्नंट राहू शकता. आणि म्हणूनच आपण असं म्हणतो की हा जो एक ठराविक कालावधी आहे, हा ठराविक दिवस आहे, हा प्रत्येक स्त्रीला माहीत असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या काळामध्ये तुम्ही जर संबंध ठेवले तर प्रेग्नंट राहण्याचे चान्सेस हे वाढू शकतात. आता नेक्स्ट प्रश्न हा असू शकतो की ही फर्टाईल विंडो ही आपण कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायची आहे किंवा ओव्ह्युलेशन डे हा कशा पद्धतीने कॅल्क्युलेट करायचा आहे. हे अगदी सोपं आहे. जरी तुमची मासिक पाळी ही नियमित असू द्या किंवा अनियमित असू द्या तरी सुद्धा तुम्ही अगदी अचूक पद्धतीने तुमचा ओव्ह्युलेशन डे कॅल्क्युलेट करू शकता. हे करण्यासाठी जर तुमची मासिक पाळी नियमित असेल तर हे खूप सोपं आहे आणि जरी अनियमित असेल तरी सुद्धा तुम्हाला फक्त एक सिंपल गोष्ट करायची आहे. मागचे जे 3 महिने आहेत तर त्या 3 महिन्यामध्ये तुम्हाला मासिक पाळी किती दिवसांनी आली होती हे कॅल्क्युलेट करायचं आहे. हवं तर तुम्ही कॅलेंडर घेऊन बसा, एक्झॅक्ट दिवस मोजा की या दिवसापासून या दिवसापर्यंत मासिक पाळी आली होती आणि असे 3 महिन्याच्या मासिक पाळीचे दिवस आहेत हे तुम्हाला कॅल्क्युलेट करायचे आहेत. पाळीचा पहिला दिवस म्हणजेच फर्स्ट डे ते जो दुसऱ्या पाळीचा पहिला दिवस आहे तिथपर्यंतचे जे दिवस आहेत हे तुमची एक सायकल झाली, त्या महिन्याची सायकल झाली. काही स्त्रियांमध्ये ही 30 दिवसांची असू शकते, काहीमध्ये 28, 26, 24 दिवसांची सुद्धा असू शकते. काही स्त्रियांमध्ये ही अगदी जास्तही असू शकते, म्हणजे 32 दिवसांची, 34 दिवसांची किंवा 35 दिवसांची सुद्धा ही सायकल असू शकते. तर तुम्हाला मागच्या 3 महिन्याच्या जे काही तुमचे पिरियडचे डेट दिवस आहेत हे काउंट करायचे आहेत. सपोज जर जूनमध्ये तुम्हाला 30 दिवसांनी पाळी आली असेल, जुलैमध्ये तुम्हाला 28 दिवसांनी आली असेल आणि ऑगस्टमध्ये जर तुम्हाला 32 दिवसांनी पाळी आली असेल तर तुमचे 3 दिवस झाले 30, 28 आणि 32. तर याचं तुम्हाला एक ॲव्हरेज काढायचं आहे, सरासरी काढायची आहे, म्हणजे याला 3नी भागायचं आहे. उत्तर येतं 30. तर तुमची जी मेन्स्ट्रुअल सायकल आहे ही 30 दिवसांची आहे. जेव्हा तुमची मेन्स्ट्रुअल सायकल 30 दिवसांची असते तर त्यामधून तुम्हाला 14 वजा करायचं आहे, म्हणजे उत्तर येतं 16. तर पाळीनंतरचा जो 16वा दिवस आहे तर तो असणार आहे तुमचा ओव्ह्युलेशन डे. 16वा दिवस हा तुमचा ओव्ह्युलेशन डे असला तरी सुद्धा जी फर्टाईल विंडो सुरू होते तर ती होते 12व्या दिवसापासून, म्हणजे पाळीच्या 12व्या दिवसापासून ते 17व्या दिवसापर्यंत जर तुम्ही अल्टरनेट डे संबंध ठेवत असाल तर तुम्ही लवकर प्रेग्नंट राहू शकता. तर ही फर्टाईल विंडो सुद्धा माहीत असणं खूप गरजेचं आहे. याच पद्धतीने आपण पाहूया की 28 दिवसांची, 26, 24 किंवा 32, 35 दिवसांची जर तुमची मेन्स्ट्रुअल सायकल असेल तर तुमचा ओव्ह्युलेशन डे काय आहे आणि फर्टाईल विंडो काय आहे. आता प्रश्न हा असू शकतो की हा जो ओव्ह्युलेशन डे आहे याच एक्झॅक्ट दिवशी तुम्हाला संबंध ठेवणं गरजेचं आहे का? तर असं बिलकुल नाही. या ओव्ह्युलेशन डेच्या अगोदर 3-4 दिवस आणि नंतर 3-4 दिवस जरी तुम्ही संबंध ठेवत असाल तरी सुद्धा प्रेग्नंट राहण्याचे चान्सेस हे खूप जास्त असतात. यामागचं कारण असं की हे जे स्त्रीबीज आहे हे जरी 24 तासापर्यंत उपलब्ध असेल तरी सुद्धा जे शुक्राणू आहे किंवा ज्याला आपण स्पर्म म्हणतो तर याचं जे लाईफ आहे हे 3 दिवसापासून ते 5 दिवसापर्यंत असू शकतं. आणि जर गर्भनलिकेमध्ये ऑलरेडी उपलब्ध स्पर्म असेल आणि त्या दरम्यान स्त्रीबीज जर फलित होण्यासाठी तिथं आला असेल तर हे जे इम्प्लांटेशन आहे हे होऊ शकतं, म्हणजेच तुम्हाला गर्भधारणाही राहू शकते. आणि म्हणूनच ओव्ह्युलेशन डेच्या अगोदरचे 3-4 दिवस आणि नंतरचे 3-4 दिवस हे तुमचे मोस्ट फर्टाईल डेज असतात, म्हणूनच याला फर्टाईल विंडो असं म्हटलं जातं. त्यामुळे या दरम्यान तुम्ही अल्टरनेट डे जरी संबंध ठेवले तरी सुद्धा शुक्राणू तिथे अवेलेबल असेल आणि हा जो जे स्त्रीबीज फलित होण्यासाठी आलेलं आहे तर त्याला तो इम्प्लांट करू शकेल, म्हणजेच गर्भधारणाही होऊ शकते. आता नेक्स्ट क्वेश्चन हा असू शकतो की या फर्टाईल विंडो नंतर तुम्हाला कॉन्टॅक्ट ठेवायचा आहे की नाही, जर ठेवला असेल तर त्याचा गर्भधारणेवरती काही परिणाम होऊ शकतो का किंवा काही प्रॉब्लेम्स येऊ शकतात का? लक्षात घ्या, फर्टाईल विंडो नंतर सुद्धा तुम्ही 7 ते 10 दिवसांपर्यंत कॉन्टॅक्ट हा जरूर ठेवू शकता, परंतु जे तुमची पुढची पिरियडची एक्सपेक्टेड डेट आहे त्याच्या अगोदर 4-5 दिवस कमीत कमी तुम्हाला हे संबंध ठेवायचा नाही. या दिवसामध्ये जर तुम्ही कॉन्टॅक्ट ठेवला तर काही स्त्रियांमध्ये युट्राईल क्रॅम्प येऊ शकतात किंवा कॉन्ट्रॅक्शन होऊ शकतं, ज्या कारणामुळे जे इम्प्लांटेशन झालेलं आहे हे फेल होऊ शकतं किंवा नेक्स्ट जी पिरियड आहे हे येऊ शकतात. तर हे होऊ नये यासाठी एक्सपेक्टेड पिरियड डेटच्या अगोदर कमीत कमी 5 ते 6 दिवसापर्यंत तुम्हाला कॉन्टॅक्ट हे बिलकुल ठेवायचा नाही. I hope आजचा हा आपला व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.